श्लोक सांगितला, धनानी भूमौ पशवश्च गोष्ठे भार्या गृहद्वारी जनस्मशाने देहश्चितायाम परलोकमार्गे कर्मानुगो गच्छती जीवयता. सगळं इथं राहतं, सोबत येतं ते आमचं कर्म. मग कशा करता अहंकार करायचा? आयुष्यभर खाऊन पिऊन चांगला जो पोसलेला आमचा देह आहे ना, तो देह सुद्धा सोबत येत नाही, त्याची 3 चिमट्या राखच होते. आपल्याकडे लग्न समारंभ ठरल्यानंतर बस्ता बांधण्याची पद्धत आहे, बरोबर ना? ते कपडे खरेदी करायला जातात, कपडे भरजरी भरपूर पैशांचे लाखो रुपयांचे रंगीत रंगीत कपडे आपण घेतो. ते कपडे एका गठ्ठ्यामध्ये दुकानदार बांधून देतो आणि ते सगळं पांढऱ्या वस्त्रामध्ये करकचून आवळून बांधलं जातं. म्हणाले आयुष्यभर कितीही रंगीत कपडे घाला, काय सुंदर परंपरा आहे बघा ना आपली, काय रीतिरिवाज आहेत, पण शेवटी जाताना तुम्हाला चौघांच्या खांद्यावर पांढऱ्या वस्त्रातच गुंडाळून जायचंय. पांघरशी जरी असला कपडा, येशी उघडा जाशी उघडा, कपड्यासाठी करीशी नाटक 3 प्रवेशांचे, एक धागा सुखाचा 100 धागे दुखाचे, जर तारी हे वस्त्र माणसा तुझी आयुष्याचे. मग या सगळ्या विश्वाचा सूत्रधार कोण आहे याची सतत जाणीव ठेवावी. या ब्रह्मांडाचा नायक कोण आहे त्याची ओळख करून घ्यावी. तुकोबारायांना ती ओळख झाली म्हणून तर 12 वर्ष पडलेला दुष्काळ सहन करता आला, आप्तेष्टांचा विरह सहन करता आला, 14 पोती भरून घरामध्ये कर्ज खतं होती लोकांची, ती वाटली इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवून टाकली आणि सगळं रिकामं केलं आणि मग विठ्ठल नामस्मरण करत प्रपंच बाजूला सारला आणि परमार्थासाठी पूर्ण वेळ तुकोबाराय देतात. त्याच काळामध्ये गुरंढोरं अन्न पाण्या वाचून तडफडून मरतायत. एखादी 80 वर्षाची जख्ख म्हातारी तुकोबारायांच्या दारात यायची, 10 ठिकाणी तिचं लुगडं फाटलेलं असायचं. आणि त्याच वेळी सकाळची वेळ आमच्या जिजाई आई साहेब म्हणजे आवली म्हणायचे ना तुकोबाराय त्यांना, अवलामाई मोरीमध्ये स्नानाकरता गेलेल्या असायच्या. आता नेसण्याचं वस्त्र निऱ्या करून भिंतीवर टाकलेलं असायचं आणि त्याच सकाळच्या वेळी तुकोबारायांच्या दारात एखादी जर म्हातारी आजी आली वृद्धा, तिच्या अंगावरचं लुगडं फाटकं दिसलं की तुकोबाराय धावत जायचे. आवलीनं निऱ्या करून ठेवलेलं मोरीवरचं वस्त्र म्हणजे तिची साडी घ्यायची, लुगडं घ्यायचं आणि त्या आजीला द्यायचं. तिला म्हणायचे आता 120च्या स्पीडनी जा, कारण मागणं वादळ येणार आहे तुझ्या, मागून भूकंप येणार आहे. तुकोबाराय म्हणायचे, आवले कशासाठी रागावतेस ग, कशासाठी रागावतेस, का चिडावं जिजाई आईसाहेबांनी, का चिडावं तुकोबारायांनी, तुकोबारायांच्यावरती लुगडं दिलं म्हणून का हो? नाही.
लुगडं दिलं म्हणून नाही, इतकी प्रचंड दरिद्रावस्था आली होती ना, आता अब्रू कशाने झाकू म्हणायच्या, कारण आपल्यासारखं नव्हतं. आपण कपाट उघडलं की सगळं अंगावर पडतात साड्या, बरोबर आहे की नाही? इतके असतात आमच्याकडे, पण अंगावर एक आणि काठीवर एक अशी दरिद्रावस्था, 18 विश्व दारिद्र्य. तुकोबाराय म्हणायचे, आवली चिंता करू नकोस, नको चिंता करू वस्त्राया पोटाची, माऊली आमुची पांडुरंग. जर सगळी चिंता तो वाहतो तर तू मी चिंता करणारे कोण? सगळं करते पण भगवंताला देऊन टाकूया. आम्ही काय कोणाचे खातो रे, तो राम आम्हाला देतो रे. या धारणेनी, या ॲटिट्यूडनी माणसाने कायम जगावं बरं का. भगवंत दाता आहे, इतकं देतो इतकं देतो, देव उदार देव उदार देता न म्हणे थोडे फार, फक्त त्याकरता म्हणाले अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. माऊलींनी सांगितलं नवल अहंकाराचे कुठी, विशेषे न लगे अज्ञाना पाठी, सज्ञानाचे झोपे कंठी, नाना संकटी नाचवी. म्हणून जीवनाला अहंतेचा स्पर्श होता कामा नये, कारण हा मी जो आहे ना, मी फार घातक आहे, फार घातक आहे, भयानक आहे. सगळं काही मी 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 ज्यावेळी आपण करतो ना त्यावेळी आम्ही दुःखाला कारण ठरतो. श्रोते हो, हा मी किती घातक आहे मी सांगते तुम्हाला, दृष्टांत भजन करा. विठोबा रखुमाई,
हरी जय
विठोबा रखुमाई.
हरी जय
टाळी वाजवा, टाळी टाळी टाळी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज. गोपाळ गोपाळ.